नमस्कार, मी संदीप खरे. आज फारच छान दिवस आहे, कारण माझ्या अकरा अंध मित्रमैत्रिणींनी आज उमलत्या कळ्या या नावाचा काव्यसंग्रह ते प्रकाशित करणार आहेत. तर फारच चांगला प्रसंग आहे. मुळात मला असं वाटतं की कविता लिहिण्यासाठी आपण ज्याला रोजच्या जगण्यामध्ये बघणं म्हणतो त्याच्या पलीकडे जाऊन बघायला लागतं, ती नजर लागते. तर इतक्या निरागस वयामध्ये या मुलांना ती नजर लाभली आहे आणि त्या इतक्या आस्थेने प्रेमाने कवितेच्या वाटेवरती चालू लागले आहेत. तर एक कवी म्हणून, एक रसिक म्हणून मला खूप आनंद होतो आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो मी. आणि नाव त्यांनी फार सार्थ ठेवलेलं आहे, कारण इतक्या निरागस वयामध्ये काव्यसंग्रहाचं नाव उमलत्या कळ्या असणं हे अगदी साहजिक आहे. पण माझ्या शुभेच्छा अशा आहेत की या वाटेवर ते निष्ठेने चालत राहतील, आवडीने चालत राहतील, ज्याला आपण पॅशन म्हणतो त्या पॅशननी चालत राहतील आणि मग या कळ्यांची फुलं व्हायला वेळ लागणार नाही आणि फुलं नक्कीच सगळ्या जगाला सुगंध देणारी मनमोहक फार छान रंगांची अशी फुलं असणार आहेत असं मला विश्वास आहे. तेव्हा पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.